Osmanabad धाराशिवचे नूतन जिल्हाधिकारी कीर्तिकिरण एच पुजारा यांनी उस्मानाबाद धाराशिव शहरामधून मारली सायकलवर सवारी. उस्मानाबाद धाराशिवचे नूतन जिल्हाधिकारी कीर्तिकिरण एच पुजारा यांनी उस्मानाबाद धाराशिव शहरातून सायकलवर संपूर्ण कर्मचाऱ्यासह सायकलवर फेरफटका मारलेला आहे. हा फेरफटका अहिल्यादेवी होळकर चौक, अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या मुख्य रस्त्यावरून हा फेरफटका मारला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना विनंती की उस्मानाबाद धाराशिव शहरातील संपूर्ण गल्लीबोळातील रस्त्यावरूनही हा फेरफटका मारला तर उस्मानाबाद धाराशिव शहरातील शहरवासियांची आस्था आपणास दिसून येईल आणि नगरपालिकेचा कुचकामीपणाही आपणास दिसून येईल आणि उस्मानाबाद धाराशिव शहरातील शहरवासियांचे हाल किती दिवसापासून चाललेले आहेत हेही आपल्या लक्षात येईल. तरी आपणास विनंती की एकदा तरी शहरातून हा जसा आपण मुख्य रस्त्यावरून फेरफटका मारलेला आहे तसा शहरातील गल्लीबोळातील रस्त्यावरूनही फेरफटका मारावा आणि शहरवासियांचे हाल पाहावेत आणि यावर काय करता येते का आपणास हेही पाहावे. मी appasaheb Shirsate, झुंजार SC 37 news, Osmanabad या चॅनलकरिता. धन्यवाद.